शिरोळ तालुक्यातील उदगाव इथं एका तरुणाचा मोटरसायकलवरून पाठलाग करून कोयत्यानं खून करण्यात आलाय. सव्वीस वर्षीय सचिन चव्हाण असं त्या तरुणाचं नाव आहे. सचिन सांगली जिल्ह्यातील कुपवाड इथला रहिवासी आहे. या प्रकरणी पोलिसांनी कुपवाड इथल्या साहिल शमलीवाले आणि परशुराम बंजयत्री या दोघांना अटक केली आहे. शिरोळ तालुक्यातील उदगाव इथं आज दुपारी साडेचारच्या सुमारास थरारक प्रकार घडला. मोटरसायकलवरून आलेल्या दोघा तरुणांनी हातात धारदार शस्त्र घेऊन सचिन चव्हाण नामक तरुणाचा पाठलाग सुरू केला. खोत यांच्या पेट्रोल पंपाजवळ आल्यानंतर त्या तरुणांनी कोयत्यानं सचिनच्या मानेवर, पाठीवर सपासप वार केले. त्यामध्ये सचिनचा मृत्यू झाला. दिवसा ढवळ्या अत्यंत वर्दळीच्या रस्त्यावर झालेल्या या खुनी हल्ल्यामुळे एकच खळबळ उडाली. दरम्यान महामार्गावरून जाणाऱ्या निर्भया पथकातील पोलिसांनी प्रसंगावधान राखून हल्लेखोर दोन्ही तरुणांना घटनास्थळावरच ताब्यात घेतलं. कुपवाडमधील साहिल शमलीवाले आणि परशुराम बंजयत्री अशी त्या हल्लेखोर तरुणांची नावं आहेत. पूर्ववैमनस्यातून सचिनचा खून झाल्याची माहिती पोलिसांकडून मिळाली. घटनास्थळी जयसिंगपूर उपविभागीय अधिकारी रोहिणी सोळंके, पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्यासह पोलिसांचा फौजफाटा दाखल झाला. पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी जयसिंगपूरच्या शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आलाय.